नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. बोर्लीपंचतन येथे रामरथाची जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली आहे. श्रीरामाच्या जयघोषाने वातावरण राममय झालं. बोर्लीपंचतन येथील प्रतिनिधी मकरंद जाधव यांनी या बातमीचा आढावा घेतलाय. बोर्लीपंचतन येथील मारुती मंदिरात श्री प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं पहाटेपासूनच श्रीरामाच्या प्रतिमेची पूजा, आरती आणि ग्रंथाच्या पारायणानं वातावरण भक्तिमय झालं होतं. संपूर्ण बाजारपेठेत आणि गावामध्ये सकल हिंदू बांधवांनी श्रीरामाची प्रतिमा असणारे ध्वज गुढीसारखे उभारले होते. गावात घरांवर तर व्यापाऱ्यांनी दुकानांवर ध्वज उभारून आणि दिवे लावले, त्यामुळे आनंदी वातावरण निर्माण झालं. मारुती मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी मिरवणूक काढून डीजेच्या तालावर भक्तिगीतांवर अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा जल्लोष बोर्लीकरांनी साजरा केला. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मंदिरातील आरती आणि प्रसाद वाटपाच्या समारोप कार्यक्रमापर्यंत व्यापारी वर्ग, ग्रामस्थ, महिला भगिनी आणि रामभक्तांनी मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला. यावेळी बोर्लीपंचतन येथील कारसेवक प्रवीण उर्फ पौ मयेकर यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.